कुस्ती सुरू नाही
आहेत आणि जे चॅनलवाले आहेत त्यांनाच फक्त वरती अलाउड आहे.
थोडं थांबायचंय पृथ्वीराज, हे वातावरण निवळेपर्यंत सहकार्य करा. चॅनल्सवाल्यांना मी अगोदरही सांगितलंय, घराघरापर्यंत तुम्ही कुस्ती पोहोचवताय, खेड्यापाड्यामध्ये सगळं लाईव्ह दाखवताय, कौतुकाला पात्र आहात, परंतु शिस्त ठेवा.
जोपर्यंत जोपर्यंत खाली जात नाही तो कुस्ती सुरू करणार नाही. खाली व्हा, खाली व्हा. एकही मी कुस्ती सुरू करणार नाही. सगळ्यांनी खाली थांबा.
हॅलो. गणेशजी मोहोळ, रमाकांतजी साळुंके, सुदामजी मोहोळ, हनुमानजी मोहोळ, संदीपजी मोहोळ, विश्वासजी भरेकर, विठ्ठल पाफळ यांचे सहर्ष असं स्वागत.
चला या पैलवान
उपमहाराष्ट्र केसरी रवी पाटील, आशियार सुवर्ण पदक विजेता कृष्णांत फिरंगे आंतरराष्ट्रीय पैलवान यांचं सहर्ष असं स्वागत.
जगदीश सरवंडे जालना, लाल कॉस्ट्युम धारण केलेले पैलवान विरुद्ध महाराष्ट्र केसरीचा एक प्रबळ दावेदार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा भक्कम शरीरयष्टीचा पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ.
अभिमन्यू फुले अहिल्यानगर विरुद्ध संकेत यादव परभणी निळीपट्टी अशी कुस्ती चालू झालेली आहे.
सलामी भेटली, गर्दन खेच सुरू आणि ताबा मिळवत पृथ्वीराजची दोन गुणांची कमाई. पाठोपाठ भारंदाज डाव, पुन्हा दोन गुण, शून्य चार.
चेतन रेफाळे अहिल्यानगर विरुद्ध सोम सिद्धांत गवई.
कुस्ती न्यूट्रल. सरपंचाचा इशारा, खड्या स्थितीमध्ये कुस्ती मध्यावर चालू.
एक कोच रेड रेड एक कोच
बोट पकडू नका पैलवान, सरपंचाच्या सूचनेचं पालन करा, डाव करा, प्रतिडाव करा. बोटे पकडून ठेवणं, मनगट पकडून ठेवणं, दुसऱ्याला कुस्ती करण्यासाठी रोखणं यालाच तर निष्क्रियता म्हणतात. आक्रमक व्हा. मी अगोदरच सूचित केलंय, माती विभाग आणि गादी विभागाची पुन्हा एक फेरी होणार आहे. कुस्तीगीर आणि त्यांचे मार्गदर्शक महाराष्ट्र केसरी गट नोंद घ्या.
ब्याण्णव किलो गादी विभाग आकडा क्रमांक एक वरती आपल्या कुस्त्या होणार आहेत. तयारी लागा.
चालू कुस्तीनंतर
ब्याण्णव किलो गादी विभाग.
लाईट व्यवस्थापक स्टेज जवळ या बरं.
विक्रमसिंह भोसले भंडारा लालपट्टी, दीपक शिंदे छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार आहे.
लाईट व्यवस्थापक अर्जंट इकडे स्टेज जवळ या.
महाराष्ट्र केसरी माते विभाग.
पुन्हा एकदा ताबा मिळत पृथ्वीराजची दोन गुणांची कमाई, शून्य सहा.
सरपंचाची सूचना, पलंग डाव करा आणि बैठ्या स्थितीतून न्यूट्रल कुस्ती खड्या स्थितीमध्ये मध्यावर चालू.
ब्ल्यू एक एकच कोच ब्ल्यू
सगळी बाहेर काढली. आता तुमची चार जण
ब्ल्यू एकच कोच.
हे पदाधिकाऱ्याचे पास घेऊन युट्यूब वाले तुझं लाईव्ह करू राहिले. कोरा पास आहे बघा.
आणि कुणी दिला याला पाच?
तो.
भरपूर.
पाच हजार पब्लिक सांगत आज सगळे.
हा असेल ना, तो गठ्ठा भरपूर असेल.
एकाची कॅपॅसिटी पाच हजार आहे ना त्या ते एकाची कॅपॅसिटी पाच हजार आहे.
हम्म हम्म.
शून्य आठ. पहिल्या फेरीचे तीस सेकंद बाकी.
संपलेल्या कुस्तीमध्ये सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी विजयी.
काय म्हणतो? हं?
आविष्कार गावडे लाल पट्टी आणि करण सिंह देसाई कोल्हापूर निळी पट्टी.
तिकडं तिकडं सांगा ना सराव तिकडं कुस्ती थांबवा तुम्ही, घरी घेऊन जा म्हणा.
हॅलो.
पहिल्या फेरीची समाप्ती. शून्य आठ. कुस्ती चालू असताना एक मार्गदर्शक, विश्रांतीच्या वेळेला दोन. दुसऱ्या फेरीला प्रारंभ होतोय.
हो बाबा, किती वेळ झाला? नाही नाही, युट्यूब केलाय आपल्याला उद्या येणार आहे. हा हा, थांबवणार नाही कुस्ती, थांबवणार नाही. लाईन चाललेली कुस्ती घ्यावं लागेल, कारण आमचा परत सेकंड सेकंड राऊंड आहे त्यांचा ते. हा असं काय, हा सेकंड राऊंड मग काय दहा वाजे का कुस्त्याला. हॅलो, हा दादा,
सरपंचांची सूचना, कुस्तीची टाळाटाळ करू नका, अन्यथा आपल्याला क्वेश्चन पॉइंट देण्यात येईल.
फोन आबा मला हा हा भाऊ, माईक माईक.
हॅलो.
मयूरजी राऊत यांचंही सहर्ष स्वागत.
हॅलो.
प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त मान्य दिनेशजी गुंडसर आकडा क्रमांक एक वरती चॅलेंज आले.
Chetan Repale Ahilyanagar red costume, Siddhant Gavai Akola blue costume. Maharashtra Kesari गादी योगाची पुढील लढत. मॅट जवळ दोन्ही पैलवान. आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती पृथ्वीराज मोहोळ पृथ्वीराज मोहोळ विजय. चेतन रेपाळे रेड कास्ट्यूम पहिला पुकार, सिद्धांत गवई अकोला ब्ल्यू.